दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे इथं श्री बक्षीबुवा महाराज यात्रा सोहळा 19 ते 22 मे या कालावधीत साजरा होणार आहे.
रविवारी 19 मे रोजी सायंकाळी 6 वाजता बक्षीबुवा महाराज यांच्या समाधीला तैलाभिषेक, काठ्यांची स्थापना, महाआरती सोहळा रात्री 9 ते 11 आणि 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण भागवताचार्य रुपाली दिदी सवने परतूरकर यांच्या भारुडाचा कार्यक्रम तसंच हरिजागर. सोमवारी 20 मे रोजी सकाळी 8 ते दुपारी 12पर्यंत गावातून काठ्यांची मिरवणूक टाळ, मृदुंग, वीणा, ढोल, झांज, हलगीच्या गजरात लेझिमच्या खेळासह काढण्यात येणार आहे. दुपारी 2 ते 4 भजन आणि हरिपाठ, रुक्मिणी महिला भजनी मंडळ, मित्रनगर शेळगी. रात्री 9 ते 11 आणि 11 ते पहाटे 4पर्यंत हरिभक्तपरायण रामायणचार्य समाधान महाराज शर्मा, केज, जिल्हा बीड यांचं हरिजागर. मंगळवारी 21 मे रोजी रात्री 9 ते 11 हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज सानपशास्त्री, हिंगोली यांचं कीर्तन. बुधवारी 22 मे रोजी सकाळी 8 वाजता बक्षीबुवा महाराज यांची आरती करून यात्रेची सांगता होणार आहे, अशी माहिती यात्रा उत्सव सोहळा समितीचे प्रमुख प्राध्यापक महेश माने आणि उपसरपंच मनोज महाडिक यांनी दिली.
पहिल्या दिवशी प्रसिद्ध कीर्तनकार रुपाली सवने यांचं कीर्तन होत आहे. दुसऱ्या दिवशी समाधान महाराज शास्त्री यांचं कीर्तन होत आहे सोमवारी आणि मंगळवारी सांगतेच कीर्तन सोपान महाराज सानप यांचं कीर्तन संध्याकाळी होत आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, सर्व भक्तांना आणि सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती करतोय की सोलापूरचा ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंतर आमच्या गावच्या ग्रामदैवताची जीवन संजीवन समाधी आहे. एक 200-225 वर्षाची परंपरा ह्या यात्रेला आहे. या यात्रेमध्ये कुठलाही बाकीचा अनुचित प्रकार न ठेवता आम्ही धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून यात्रा आम्ही पार पडतोय.
बक्षीबुवा महाराज यांच्या यात्रेनिमित्त 3 दिवसीय हा कार्यक्रम आहे. 3 दिवसाच्या या रूपरेषा ठरलेल्या रूपरेषेमध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आमची सर्व लाईटची व्यवस्था असू द्या, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असू द्या, आमच्या सर्व युवकांच्या माध्यमातून संपूर्ण गाव व परिसर स्वच्छता या यात्रेच्या निमित्ताने आम्ही केलेली आहे. कीर्तनाच्या माध्यमातून <clears throat> आमच्या युवकांच्या माध्यमातून गाव तर स्वच्छ झालंच, पण कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे मस्तक स्वच्छ व्हावं आणि येणाऱ्या पिढीला आमच्या गावातील जे वरिष्ठ लोक आहेत किंवा शासकीय पदावरती जे आहेत, युवा उद्योजक असतील, एखादे पोलीस अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला त्यांच्या संपर्कात त्यांचा 4 दिवसाचा जो संपर्क लाभतो त्याच्या माध्यमातून एक नवीन पिढी चांगल्या मार्गावरती या ठिकाणी जाईल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त.
या पत्रकार परिषदेला शिवाजी निकम, अभिजित पवार, नाना जाधव, रामप्रभू निकम, बाबासाहेब माने यांची उपस्थिती होती.